महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने धाराशिव जिल्हा मुख्यालयात पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. गुरुवार दिनांक एक मे रोजी पार पडलेल्या शानदार सोहळ्याला खासदार ओमराजे निंबाळकर, जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, निवासी जिल्हाधिकारी शोभा जाधव, पोलीस अधीक्षक संजय जाधव यांसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस दलाच्या संचलनानंतर पालकमंत्र्यांनी उपस्थितांना संबोधित केले. तत्पूर्वी मराठवाडा मुक्ती संग्रामातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच पहलगाम आतंकवादी हल्ल्यातील दुर्दैवी बळींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर लक्षवेधी कामगिरी करणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये जिल्हा प्रशासन व सेरेंटिका रिन्युएबल एनर्जी कंपनीमार्फत जैन मुनी कुलभूषण देशभूषण शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाशी येथील वाशी तालुक्यातील मोफत प्रशिक्षण घेणाऱ्या वीस विद्यार्थ्यांपैकी पाच प्रातिनिधिक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण पत्राचे वाटप करण्यात आले.